ऊपर में भी बाएं बाएं बाबा, राधे राधे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा, सारे बोलो मेरे बाबा, जोर से बोलो मेरे बाबा, जरा प्रेम से बोलो मेरे बाबा, भाव से बोलो मेरे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा, ऊपर नीचे मेरे बाबा, आगे पीछे मेरे बाबा, दाएं बाएं मेरे बाबा, खाते वक्त बोलो मेरे बाबा, पीते वक्त बोलो मेरे बाबा, गाते वक्त बोलो ओ मेरे बाबा, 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 ओ मेरे बाबा, ओ मेरे बाबा, ओ मेरे बाबा, ओ राधे राधे, ओ राधे राधे, ओ राधे राधे, ओ राधे राधे, ओ राधे राधे।
विद्यानंद सागर बाबा की।
श्री गुरुदेव सागर बाबा जपा करो, मेरे बाबा जपा करो, सागर बाबा।
हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे आणि सत्कारानंतर लगेचच सन्माननीय हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज यांना विनंती करतो की आपण मंचावरती उपस्थित राहून या कथेला संबोधित करायचं आहे। या ठिकाणी हरिभक्त पारायण गहिनीनाथजी महाराज यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे आणि कथेला या ठिकाणी संबोधित करायचं आहे।
महाराज आले, महाराजांना तिथं बसवा, महाराज आले तिथं.
पांढरी संस्थानचे हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत। आदरणीय ज्ञानेश्वर माऊली महाराजांचा देखील या ठिकाणी मी राजेश्वरजी बुके साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय नाथसिंहजी देशमुख आणि राजेश्वरजी बुके साहेब आपल्या दोघांनाही विनंती आहे पांढरी संस्थानाचे।
महायोग पीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम। वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम।
पत्रिका का बघ. मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर्वेदै सांग पदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थित तद्गतेत मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुःसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः. जिथे कथा सुरू असते तिथं तुकोबारायांनी असं वर्णन केलेलं आहे, विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव स्वर्गाहुनी देव करीता ते. जिथं कथा चालते तिथं प्रत्यक्ष परमेश्वर उपस्थित राहतो. आणि तुकोबारायांनी सांगितलंय, कलियुगामध्ये प्रत्येकाने ग्रंथ जर वाचायचा असेल तर दोन ग्रंथ अवश्य वाचले पाहिजेत म्हणे. गीता भागवत करिता श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. गीता आणि भागवत हे जे दोन ग्रंथ आहेत या दोन्हीही ग्रंथाचं श्रवण, मनन, निजध्यासन, आत्मचिंतन माणसाने केलं पाहिजे. भागवत हा ग्रंथ असा आहे, नुसतं या कानाने ऐकायचं आणि या कानाने सोडून द्यायचं असं नाही आहे. कथा, कादंबरी या गोष्टी वेगळ्या आहेत, पण भागवत कथा तुकोबारायांनी असं वर्णन केलंय, करू हरिकथा हरिरेव जगत जगदेव हरि हरितो जगतो नाही भिन्न तनु इति यस्य मती परमार्थ गती. परमार्थाच्या गतीत जर तुला जायचं असेल तर हरिकथा ही तू ऐकली पाहिजे. आणि ती हरिकथा सुद्धा जी भागवत कथा आहे. आता ही भागवत कथा का श्रवण करायची? पहिली गोष्ट तर दोन गोष्टीचं श्रवण करायचं आहे. सांगणारा कोण आहे आणि काय सांगतोय या गोष्टीला फार मोठं महत्व असतं. परमादरणीय परमपूज्य विद्यानंदजी सागर महाराज गेल्या अनेक वर्षापासून आपल्या तपश्चर्येतून, आपल्या साधनेतून शम, दम, तितिक्षा, उपरती, श्रद्धा आणि समाधान या साधन चतुष्टमय संपन्न जीवनातून आपल्या अतिशय त्यागवृत्तीतून आपली साधना असेल, आपली उपासना असेल, अनेक पद्धतीनं करून आज ते स्वतः सिद्ध झाले. ऐका, तुम्ही आम्ही संसारात राहून परमार्थ करतो, पण तुमचा आणि माझा संसार सुखाचा व्हावा म्हणून या लोकांनी भगवे वस्त्र धारण केलं, इतकं लक्षात घ्या. भगवे वस्त्र धारण करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. भगवं हे त्यागाचं प्रतीक आहे आणि भगव्यातून देव त्यांच्याजवळ तातडीनं जात असतो. महाराजांनी भगवे वस्त्र धारण केले. अतिशय त्यागमय जीवन, साधक अवस्थेतून चिंतन, चिंतनातून मनन, मननातून निजध्यासन आणि निजध्यासातून तुम्हाला आणि मला बोध, ज्या बोधातून आज आपल्याला मुक्ती प्राप्त होते.
मेरे दोस्तों, भगवान ढूंढना आसान नहीं दोस्तों, इंसान बनना जरुरी है. हे पहिलं सूत्र आहे माझं. जोपर्यंत आमच्यामध्ये मनुष्यता येणार नाही, आम्ही माणसं आहोत, परंतु आमच्यामध्ये मानवाचे परिपूर्ण गुण येणार नाही. भगवान म्हणजे काय, अवतार म्हणजे काय? ईश्वराचे सर्व गुण एकाच वेळेला एका जीवामध्ये प्रगट होणे म्हणजे अवतार होणे. रामामध्ये ईश्वरीय गुण एकाच वेळेला प्रगट झाले. काल आपण चरित्र ऐकलं, रामाचे चरित्र ऐकलं. श्रीमद भागवत पुराणामध्ये व्यासांनी 24 अवतार दिले. आपण संक्षिप्त मध्ये सर्व अवतारांची कथा श्रवण केली. अवतार ईश्वराचे सर्व गुण जीवामध्ये एका वेळेला प्रगट होणे. त्याच्याकडे सत्य आहे, त्याच्याकडे प्रेम आहे, त्याच्याकडे करुणा आहे. ज्याचे जीवन सत्याने लबालब भरलेले आहे, साधनेने लबालब भरलेले आहे. बऱ्याच वेळेला हेच होतं की आम्ही बाह्य रंग पाहतो आणि अंतरंग सोडून देतो. काल परवा माझ्याकडे ते पेपराची हेडलाईन आली, त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं, माझे शब्द सोडून दिले, मी शब्द बोललो होतो कथा कथित साधू, परंतु पेपरमध्ये शब्द आला साधू, तथाकथित हा शब्द कट झाला. मनोमार्गी गेला तो तेथेची मुकला, हरी पाठी स्थिरावला तोची धन्य. तुम्ही मनाने काहीही केलं, या शास्त्रविधी वृत्सज्जे वर्तते कामकारतः न सिद्धीम वाप्नोती ना सुखा ना परागती. तुम्ही काहीही करा मनाने, तुम्ही जिथे तिथेच आहे. माझ्या राजांनो, भगवंताला शोधायची गरज नाही, तो व्यापक आहे. भगवंताला समजून घेण्याची गरज आहे. जिस तरह मैंने आपको द्वितीय स्कंद में कहा था, ईश्वर जिस तरह व्यापक है उसी तरह सदगुरु व्यापक होता है. गुरु की कोई दृष्टि संकुचित नहीं होती, वो व्यापक होते. गुकार तंधकारोस्ति रुकार तन्निरोधका अंधकार निरोधत्वा गुरुरित्ताय विधीयते. गुरु रीता में भगवान शिव माता पार्वती को कहते हैं. म्हणून आजच्या या पाचव्या प्रवचनाच्या पाचव्या बेलेमध्ये भगवान तुमच्या माझ्या सोबत आहे, परमात्मा तुमच्या माझ्या सोबत आहे, त्याला शोधायची गरज नाही. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, हे शरीर कोणाच्या सत्तेने चाललेलं आहे? जर तुकोबा राय म्हणता चाले हे शरीर कोणाची या सत्ते, जर तुकोबा राय म्हणता तुमचे शरीर त्या परमात्माच्या सत्तेने चालू आहे, तर मग परमात्मा तुमच्या सोबतच आहे, हे तर बरोबर. तुकोबा राय म्हणता नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जग जेठी, ऐसे धरोनिया ध्यान मना करावे चिंतन. नाम जर तुमच्या कंठामधून उच्चारण केलं तर तुमच्या समोर पांडुरंग उभा राहायला पाहिजे, पण होत नाही का? याचा अर्थ तुकोबा रायांनी लिहिलेलं खोटं आहे का आपलं नाम जपलेलं खोटं आहे? दोघांपैकी एक असायला पाहिजे. कारण तुकोबा रायांनी जे लिहिलं, नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी, कंठात नाम उच्चारण केल्या केल्या परमात्मा समोर उभा राहतो. मग आपण तर किती किती जन्मापासून आपण आरडायलो, भजन करायलो, परंतु आम्ही आमच्या जवळ असलेल्या व्यक्तीला समजू शकलो नाही. 40 वर्ष पती पत्नी एका शय्येवर आहेत, पण पत्नीच्या मनातला भाव पती समजू शकत नाही, पतीच्या मनातला भाव पत्नी समजू शकत नाही. का? एवढं जिवंत आम्ही समोर आहोत, चेतनायुक्त आहोत, तरी आम्हाला जिवंत व्यक्तीचा भाव कळत नाही, तेव्हा आम्ही परमात्माला कधी समजू? माझ्या राजांनो, माझ्या बापांनो, माझ्या अमृताच्या पुत्रांनो, माझ्या दिव्यधामवासी मातांनो, परमात्माला शोधण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न बंद करून द्या. तुम्ही जिथे ठाईचे बैसून करा एक चित्त आवडे अनंत. तुम्ही जिथे फक्त फक्त तिथे बसून तुमच्या चित्ताची शुद्धी करा, अन्यथा तुम्ही जन्मोजन्मी जरी भटकत राहिलात तरी उपयोग होणार नाही. महाराजांनी आता सांगितलं, काल परवा मी बोललो, संन्यास संन्यास काय आहे? काम्यना कर्मणा न्यासम संन्यासम कवयो विदु. हे अर्जुन, जो समस्त कामनांचा त्याग करेल तो संन्यास आहे. ज्ञेसा नित्य संन्यासी यौन द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंदो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. जो ईर्ष्येतनं मुक्त आहे, द्वेषातनं मुक्त आहे, तो संन्यासी असतो. मत्कृता त्यक्त कर्माणि त्यक्त स्वजन बांधवा, ज्याने समस्तांचा त्याग केलेला आणि त्याच्या डोळ्यासमोर फक्त माझा परमात्मा आहे, तो संन्यासी. जीवनामध्ये त्याची कुठल्याही प्रकारची मांग शिल्लक नाही, तो संन्यासी. माझ्या राजांनो, 10वा स्कंद श्रीमद भागवत कथेचा 10वा स्कंद हा प्राण आहे, ज्याच्यामध्ये रासलीला होणार आहे. रासलीला म्हणजे काय? एका साधारण स्त्रीचे नृत्य नाही, एक साधारण पुरुषाचे नृत्य नाही. या रासलीलेमध्ये जीव आणि ब्रह्माचे ऐक्य होणार आहे. पण जीव आणि ब्रह्माचे ऐक्य हे कधी समजेल? पहिल्यापासून जेव्हा तो विषय मुक्त होत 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 चालला. म्हणून हे परीक्षित, तुझ्यासमोर हे सर्व चरित्र सांगण्याची वेळ आलेली आहे. कोण सांगायला कथा? ज्यांच्या उदाहरणासाठी झाडं बोलता. प्रथम स्कंधामध्ये मी तुम्हाला सांगितलं, यम प्रव्रजंतमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरोऽभिनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि.
ज्याच्यासाठी झाड बोलायले की हे मुनिवर, हा पुत्र तू ज्याच्यासाठी फिरायला त्या पुत्रासाठी झाड उत्तर द्यायले व्यासाला, असा विदेही पुत्र आहे. आमच्यासाठी आमच्या परिवारातले माणसं शिफारस करू शकत नाही. शुकाचे वैराग्य वृक्ष बोलायले, एवढा विरक्त माणूस लागतो. मी काल परवा सांगितलं, भागवत कथा महाराष्ट्रामध्ये एक बाजार भरून टाकलेला आहे भागवत कथेंचा. छोटे छोटे गाता यायला लागलं, झाला महाराज शास्त्री. दुकान झाली उभ्या बाजारात कथा, ह्या तो नावडे पंढरीनाथा. ज्या कथा बाजारात विकल्या चालल्या या कथा माझ्या पंढरीनाथ माझ्या पांडुरंग कशा स्वीकार करेल. महाराजांना आणि माझ्या इतर मित्रांना सूचना करतो, महाराजजी माझी शपथ आहे, ज्याही दिवशी माझा मृत्यू होईल त्या दिवशी माझ्या खिशामध्ये जेवढे पैसे असतील याच्या व्यतिरिक्त जर विश्वामध्ये कुठेही माझ्या 1 रुपयाचा बॅलन्स असला तर माझा संन्यास कलंकित होईल. ही शपथ आहे माझी. हा, मला सर्व गोष्टी भेटायल्या, प्रत्येक गोष्ट मला भेटायली, फोन भेटायला, गाडी भेटायली, प्रत्येक गोष्ट भेटायली. ज्ञानोबा राय म्हणता, तो कामना मात्रेन झेपे, मोह मळेन लिपे, जैसे जडी जड शिंपे पद्म. भागवत कथांचा आम्ही बाजार बनवला आणि या बाजार बुंग्या कथा आम्हाला काय मार्ग देतील? अहो, कथा करायला माझ्याकडे बरेच माणसं सुरुवातीला जर आले, मी वर्षात 1 ना 2 वेळा कथा करतो कुठेतरी. हे मला म्हणता, बाबा तुमच्या कथे करायची आहे, पण कथेची फीस काय? माझी पहिली शर्त असते की आलेल्या सर्व माणसांना भोजन घालायची जर तुझी क्षमता असेल, अखंड भोजन जर माझ्या कार्यक्रमात करत असेल तर मी नक्की येतो. माझ्या बापांनो, भागवत ही परमहंसांची संहिता आहे. म्हणून व्यासांनी ठरवलं होतं, मी श्रीमद भागवत पुराण लिहून तर टाकलं, पण याचा प्रचार करण्यासाठी विरक्त माणूस लागेल. श्रीकृष्णा व्यतिरिक्त संसारावर प्रेम करणारा मनुष्य या भागवत कथेचा प्रचार करू शकणार नाही. म्हणून हा 10वा स्कंध भागवताचा जो प्राण आहे, तो भागवताचा प्राण 10वा स्कंध शंकराचे अवतार स्वयं शुकदेव आता स्वयं शुकदेवजी 10व्या स्कंधाच्या कथेमध्ये माझ्या राधा कृष्णाला प्रणाम करता आणि स्वतः त्यांना आसनावर विराजमान होण्याची प्रार्थना करता. आतापर्यंतची कथा शुकदेवाने परीक्षितीला सांगितली, पण भागवत शास्त्रकारांचे म्हणणं आहे ती 10व्या स्कंधाची कथा स्वयं श्रीकृष्णाने सांगितली. म्हणून सर्वांनी एकदा श्रीकृष्णाचे चिंतन करायचे आणि कथेला मी पुढे प्रारंभ करतो.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा मी
विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा माझा माझा
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 माझा, ओ विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ओ विठ्ठल माझा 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 माझा,
माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
जय श्रीराम.
राधे.